jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक व्यवहार मंत्रिमंडळ समितीने महाराष्ट्रातील एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवला आहे. तीनशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीच्या सहा पदरी नाशिक सोलापूर अक्कलकोट कॉरिडॉरच्या बांधकामाला अधिकृत मंजुरी मिळाली आहे. एकोणावीस हजार एकशे बेचाळीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प महाराष्ट्राच्या दळणवळण क्षेत्रात क्रांती घडवून आणणारा ठरेल. हा मार्ग अहिल्यानगर जिल्ह्यातून जाणार असल्याने या जिल्ह्याला लाभ होणार आहे. बियाणे व रासायनिक औषधांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक रोखण्यासाठी केंद्र सरकार नवीन बियाणे व कीटकनाशक कायदा आणणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी व ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली आहे. निकृष्ट बियाणे व कीटकनाशकांमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना पूर्ण नुकसान भरपाई मिळावी यासाठी दंडात्मक व फौजदारी तरतुदी करण्यात येणार आहेत. बाभळेश्वर येथील कृषी विज्ञान केंद्रात आयोजित शेतकरी संवाद कार्यक्रमात त्यांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. केंद्र सरकारच्या कृषी व ग्रामीण विकास योजनांची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. संगमनेर तालुक्यातील कुरण येथून कत्तलीसाठी गोवंश जनावरे कर्नाटक राज्यात नेत असलेल्या तस्करांवर पोलिसांनी मोठी कारवाई करत गोवंश तस्करीचा गंभीर प्रकार उघडकीस आणलाय. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील चंदनापुरी शिवारातील जावळे वस्ती येथे बुधवारी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या पथकाने एका कंटेनरला अडवून त्यातून अठ्ठावीस गोवंश जातीचे बैल जप्त केले आहेत. या कारवाईत एकूण बत्तीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. कर्जत शहराचे सौंदर्य टिकून राहणे, सार्वजनिक ठिकाणी अनधिकृत फ्लेक्समुळे होणारा विद्रूपपणा थांबवावा आणि नियमबद्ध पद्धतीने जाहिरात संस्कृती रुजावी या उद्देशाने नगरपंचायतीतर्फे एक अभिनय उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत शहरात फ्लेक्स लावण्यासाठी पूर्वपरवानगी बंधनकारक करण्यात आली असून त्यानुसारच फलक लावले जात आहेत. नगराध्यक्ष रोहिणी सचिन घुले, उपनगराध्यक्ष संतोष मेत्रे, सर्व समित्यांचे सभापती मुख्याधिकारी अक्षय जायभाय तसेच सर्व नगरसेवकांच्या पुढाकारातून हा उपक्रम प्रभावीपणे राबविला जात आहे. नगर मनमाड मार्गावर दररोज अपघात घडत आहेत. निरपराध प्रवाशांचे जीव जात आहेत. तरीही प्रशासन गंभीर नसल्याने आता रस्ता कृती समितीने ठिकठिकाणी डिजिटल फलके लावून राज्यकर्ते आणि प्रशासनाचा निषेध नोंदवला. दरम्यान रस्त्यावरील मुके फलक हे प्रशासनाला कार्यतत्पर करणार का याकडे लक्ष असणार आहे. याबाबत रस्ता कृती समितीचे देवेंद्र लांबे यांनी सांगितले की राहुरी तालुक्यात वर्षभरात पंचावन्न जणांनी रस्ते अपघातात जीव सोडलाय, तर शेकडो जणांना कायमचे अपंगत्व आले आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक एकतीस डिसेंबर रोजी पोलिसांनी नाकेबंदी करण्यात आली. यावेळी सात जण दुचाकी आणि चारचाकी वाहने मद्यपान करून चालवीत असताना आढळलेत. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्यासह कर्मचाऱ्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे वाहनांची तपासणी केली आहे. यावेळी ट्रिपल सीट गाडी चालवणारे लायसन्स नसणाऱ्या सदोतीस जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. त्यांना सव्वीस हजार पाचशे रुपयांचा दंड करण्यात आलाय. यात एकूण एकशे पंच्याऐंशी वाहन चालकांची तपासणी करण्यात आली. यात सात जण मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळून आले. त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. शेवगाव तालुक्याच्या बालम टाकळी येथे Sai cottage ginning and processing या ठिकाणी शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला चांगल्या पद्धतीने भाव मिळू लागल्याने शेतकरी आपला माल वाहनाच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणात घेऊन येत असल्याने दररोज सातशे ते आठशे क्विंटल पेक्षाही जास्त प्रमाणात कापसाची आवक वाढत असून शेतकऱ्यांना फायदा व्हावा या दृष्टिकोनातून शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे यांनी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करून बालम टाकळी येथे शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू केले. खाजगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात होणारी लूटमार या शासकीय कापूस खरेदी केंद्रामुळे थांबली असून शेतकऱ्यांच्या मालाला मोठ्या प्रमाणात भाव मिळू लागल्याने आणि शेवगाव येथे जाणे येण्याचा होणारा त्रास कमी झाल्याने येथील शासकीय कापूस खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांना न्याय मिळत असून भाव देखील चांगल्या पद्धतीने मिळत असल्याचे शेतकऱ्यांनी म्हटले आहे.
मी बोधेगावचा रहिवासी असून माझं नाव पांडुरंग त्रिंबक कंठाळे आणि मला शेवगावच्या ऐवजी बालमटाकळीला जिनिंग मिळाली, त्याच्यामुळं मी अत्यंत आभारी आहे आणि इथं भाव पण चांगला मिळतो आहे आणि सुरळीत पण चालू आहे. आल्याबरोबर नंबर लागला, त्याच्यामुळं मी अत्यंत आभारी आहे.
बापूराव पानफळ, बालम टाकळे. मा मी शेतकरी माणूस आहे. माझा कापूस आणलेला मी मला भाव व्यवस्थित भेटला. बाहेर जाण्यापेक्षा खर्च लागतो, तिथं खर्च लागत नाही. याच्याबद्दल मी त्यांची मेहरबानी मानतो.
पारनेर तालुका खरेदी विक्री संघात सोयाबीन खरेदी प्रक्रिया सुरू झाली असून पहिल्याच दिवशी एकाहत्तर शेतकऱ्यांनी आपल्या सोयाबीनची नोंद केली. शेतकऱ्यांना नोंदणीची पावती देण्यात आली. सरकारी हमीभावानुसार प्रति क्विंटल पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये दराने सोयाबीन खरेदी केली जाणार आहे. खाजगी व्यापाऱ्यांकडून सोयाबीनला कमी दर मिळत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. हे टाळण्यासाठी पारनेर तालुका खरेदी विक्री संघाने कृषी उत्पन्न बाजार समिती महामंडळाकडून सोयाबीन खरेदीची परवानगी मिळवली आहे. संघाचे अध्यक्ष दत्तात्रय रोकडे यांनी सोयाबीन विक्री करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना कागदपत्रांसह संघाच्या कार्यालयात नाव नोंदणी करण्याचे आवाहन केले.
आरणगाव शिवारात भर दिवसा घरफोडीची घटना घडली असून अज्ञात चोरट्याने बंद घराचे कुलूप तोडून सुमारे एक लाख तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोमवारी दुपारी दोन ते अडीच वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. अनिता दिनेश सचदेव यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी येथील व्ही आर डी ई परिसरात राहतात. त्या सोमवारी आपल्या घराला कुलूप लावून उरुळी कांचन येथे एका कार्यक्रमासाठी गेल्या होत्या. हीच संधी साधून अज्ञात चोरट्याने दुपारी दोन ते अडीच वाजेच्या सुमारास त्यांच्या घराचे कुलूप तोडले व चोरट्याने घरातील सामानांची उचकापाचक करून प्रत्येकी दीड तोळ्याच्या सोन्याच्या दोन बांगड्या आणि बारा ग्रॅमची सोन्याची चेन असा एकूण एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. जिल्ह्याची खबरबात मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.